चांदवड आठवडे बाजारातून महिलेने लांबवली सोन्याची पोत, तर 4 दिवसात चोरीचा लागला छडा. आठवडे बाजारातील गर्दीचा फायदा घेत एका महिलेच्या गळ्यातील सुमारे 81,000 रुपयांची सोन्याची पोत लांबवल्याची घटनेचा चांदवड पोलिसांनी केवळ 4 दिवसात छडा लावला असून 2 महिला चोरट्यांना अटक केली आहे. 14 जुलै 2025 रोजी संध्याकाळच्या सुमारास श्रीराम रोड चांदवड येथील संगीता भालचंद्र क्षत्रिय या महिला आठवडे बाजारात खरेदीसाठी गेल्या होत्या. गर्दीचा फायदा घेत दोन्ही अनोळखी महिलांनी त्यांच्या गळ्यातील 15 ग्रॅम वजनाची सोन्याची पोत चोरून नेली. चोरी झाल्याचं लक्षात आल्यानंतर संगीता क्षत्रिय यांनी चांदवड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानुसार चांदवड पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह सिंधू आणि उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली सीसीटीव्ही फुटेजचे तांत्रिक विश्लेषण, गुप्त माहिती तसेच शहरात केलेल्या पेट्रोलिंगच्या आधारे संशयितांपर्यंत पोहोचले. गणूर चौफुली परिसरात 2 महिलांना संशयास्पद हालचाली करताना पाहण्यात आले. त्यांना थांबवून विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. पुढील तपासात त्यांची ओळख पटली आणि त्या दोन्ही महिला चोरी प्रकरणात दोषी असल्याचं निष्पन्न झाले. त्यांची नावे संगीता अतिश सकटे, वय 35 वर्ष, राहणार दुर्गावाली गल्ली, राजेंद्र नगर, जिल्हा इंदूर, मध्य प्रदेश, तर दुसरी संध्या वीरू सकटे, वय 30 वर्ष, राहणार भीमनगर, दर्गावाली गल्ली, राजेंद्र नगर, जिल्हा इंदूर, मध्य प्रदेश असल्याचं निष्पन्न झाले. या गुन्ह्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आला. तसेच गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण यांनी देखील मोलाचे सहकार्य केले.
चांदवडचा जो आठवडी बाजार आहे सोमवारचा, या आठवडी बाजारामध्ये ज्या फिर्यादी महिला आहेत त्या आपला बाजार करण्यासाठी आलेल्या असताना साधारण संध्याकाळी 6 वाजेच्या दरम्यान गर्दीचा फायदा घेऊन दोन अज्ञात महिला आहेत, त्या मध्य प्रदेशच्या आहेत, त्यांनी त्या महिलेच्या गळ्यातील एक सोन्याची पोत, जिची किंमत जवळपास 81,000 रुपये आहे, ती पोत हिसकावून गर्दीचा फायदा घेऊन ते पळून गेले.